नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी गणेश चतुर्थी स्पेशल नैवेद्याची तिसरी थाळीची रेसिपी सांगणार आहे. याआधीसुद्धा दोन थाळींच्या रेसिपी मी टाकलेल्या आहेत, त्या तुम्ही नक्की जाऊन चेक करा. आजची थाळीसुद्धा ही एकदम झटपट अशी बनणारी आहे, अगदी एक तासामध्ये सहजतेने बनते. चला तर मग आपण लगेच सुरुवात करूया थाळी बनवायला. तर त्यासाठी इथे सर्वात आधी मी इथे एका भांड्यामध्ये पाव कप तुरीची डाळ घेतली आहे. ही तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. नंतर एका भांड्यामध्ये पाव कप तांदूळ घेतलेले आहे, तांदूळसुद्धा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आता या दोन्ही भांड्यांमध्ये एक एक इंच पाणी इतपत राहील इतपत पाणी घालायचं आहे. तसंच आता या तुरीच्या डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तांदूळामध्ये सुद्धा मी इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तसंच आता या डाळीमध्ये अगदी पाव टीस्पून हळद घातलेली आहे आणि हे सगळं आता कुकरमध्ये लावून घ्यायचं आहे. तर इथे मी कुकरमध्ये सर्वात खाली डाळीचं भांडं ठेवलेलं आहे आणि नंतर यावर हे तांदूळाचं भांडं ठेवलेलं आहे. आता यावर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन ते चार शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्या आहे. तर एका गॅसवर मी हा डाळ आणि भात शिजवायला ठेवते. तर दुसरीकडे गॅसवर आता इथे भाजीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी इथे एका तव्यावर मी इथे एक मोठा कांदा अशा प्रकारे कापून घेतला आहे, चिरून घेतला आहे बारीक, आणि हा कांदा आता भाजून घ्यायचा आहे इथे. तर इथे मी हा कांदा चांगला भाजून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे कांदा थोडा थोडा भाजायला सुरुवात झालेली आहे. आता यावर थोडंसं तेल घालायचं आहे, म्हणजे कांदा हा लगेच भाजला जातो आणि मऊसर होतो. तर इथे आता साधारणतः मला पाच मिनटं लागले हा कांदा भाजायला. तर तुम्ही बघू शकतात इथे कांदा मस्तपैकी भाजून तयार झालेला आहे. तर आता हा कांदा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि तो थंड करून घ्यायचा आहे. आता इथे हा कांदा थंड झालेला आहे. थंड झाल्यावर त्याच्यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहे, एक इंच आल्याचा तुकडा घालायचा आहे. तसंच आता यामध्ये एक टेबलस्पून धने पावडर घातलेली आहे. नंतर आता यामध्ये एक टेबलस्पून लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये अगदी एक टीस्पून गरम मसाला घातलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं वाटून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही चटणी वाटून घेतलेली आहे. आता इथे मी तीन शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे आणि त्याला अशा प्रकारे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे. सर्वात पहिले शेवग्याच्या शेंगांची सालं काढून घ्यायची आहे आणि त्या अशा प्रकारे मी काढून घेतले आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्या शिजवून घ्यायच्या आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि ह्या शिजवायला ठेवल्या आहे मी एकीकडे. आता इथे एका कढईमध्ये तेल घ्यायचं आहे, त्यामध्ये एक टीस्पून जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलल्यावर जी भाजीसाठी चटणी बनवली होती ती चटणी यामध्ये घालायची आहे. तर आता हे यामध्ये घातल्यावर ही चटणी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. ही चटणी आता चांगली परतून घ्यायची आहे इथे. तर तुम्ही बघू शकता इथे ही चांगली परतून घ्यायची अशा प्रकारे. तर याला तेल सुटेपर्यंत ही चटणी चांगली परतवायची आहे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून मी घातलं. तर आता ही चटणी चांगली परतून झालेली आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे बाजूने. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. तर तुम्हाला भाजी किती पातळ हवी असेल तितकं तुम्ही इथे पाणी घालू शकता. तर इथे मी मसाल्याची शेवग्याची शेंगांची भाजी बनवणार आहे. तर हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे रसा. आता ह्यामध्ये ज्या शेवग्याच्या शेंगा उकडून घेतल्या होत्या, शिजवून घेतलेल्या, त्या यामध्ये घालायच्या आहे पाण्यासकट. इथे जास्त शिजवल्या नाही आहे शेवग्याच्या शेंगा, थोड्याशा कच्च्या आहे. आता ह्या याच्यामध्ये घालायच्या आणि मिक्स करायच्या आणि आता ही भाजी चांगली उकडून घ्यायची आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर साधारणतः पाच ते सहा मिनटं ही भाजी चांगली उकडून घ्यायची आहे. तर इथे सहा मिनटं झालेले आहे, भाजी मस्तपैकी उकडलेली आहे, तुम्ही बघू शकतात. आणि शेंगासुद्धा चांगल्या मस्तपैकी शिजल्या गेलेल्या आहे. शेंगा चांगल्या शिजल्या गेल्या पाहिजे. आता यावर भरपूर अशी कोथिंबीर घालायची. तर तुम्ही बघू शकतात आता इथे ही आपली शेवग्याची शेंगांची मसाल्याची भाजी लगेच तयार झालेली आहे मस्तपैकी. आता इथे मी एका क-, पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक टीस्पून मोहरी घालायची आहे, तसंच एक टीस्पून जिरे घालायचे आहे. जिरे चांगले फुलल्यावर त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. तसंच यामध्ये तीन ते चार लसणाच्या पाकळ्या बारीक कापून घातल्या आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पानं घालायची आहे आणि आता हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परतून घ्यायचं जोपर्यंत लसणाचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत. नंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता हा कांदासुद्धा थोडासा परतून घ्यायचा आहे, एकदम लालसर होऊ द्यायचा नाही आहे. अगदी एखादी एक दोन मिनटं परतून घ्यायचा. नंतर यामध्ये छोटासा एक टोमॅटो घातलेला आहे बारीक चिरलेला. आता हा टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा आहे अगदी एक ते दोन मिनटं आणि यामध्ये चिमूटभर हिंग घातला आहे. तसंच पाव टीस्पून हळद घालायची आहे आणि हे पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
तशा प्रकारे मी हे मिक्स करून घेतलं आहे चांगलं, तु-, तुम्ही बघू शकतात. आता यामध्ये जी डाळ आपली शिजवून घेतलेली होती ती डाळ यामध्ये घालायची आहे. तर अशा प्रकारे हे फोडणीचं वरण आपलं इथं तयार होणार आहे. यामध्ये तुम पाणी घालायचं, तुम्हाला हे वरण किती पातळ हवं किती घट्ट हवं त्याप्रमाणे यामध्ये पाणी घालू शकतात. तर तुम्ही बघू शकतात. तर आता याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि चांगलं उकडून घ्यायचं आहे हे फोडणीचं वरण. तर तुम्ही बघू शकता इथे हे फोडणीचं वरण आपलं तयार झालं आहे. याला चांगल्या प्रकारे मस्तपैकी उकळी पण आलेली आहे. तर मी अशा प्रकारे ठेवलेलं आहे, तुम्ही तुमच्यानुसार आवडीनुसार घट्ट करू शकतात. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. अगदी एकदम सोपी रेसिपी आहे ही फोडणीच्या वरणाची. नुसतं डाळला फोडणी द्यायची आहे. तर इथे फोडणीचं वरणसुद्धा इथे लगेच तयार झालेलं आहे, अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतं. आता इथे मसाला ताक बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कप दही घेतलेलं आहे. दही हे आंबट नसावं. तसंच त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक टीस्पून काळं मीठ घातलेलं आहे. एक इंच आल्याचा तुकडा घातला आहे. आल्याचे तुकडे करून घ्या, कापून घालायचे आहे आणि एक मिरचीचा तुकडा घातलेला आहे. आता हे सगळं चांगलं वाटून घ्यायचं आहे, थोडंसं पाणी घालून एकदम बारीक. आणि आता तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे मी वाटून घेतलं आणि एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुमच्या आवडीनुसार पाणी थोडं घालू शकतात. तर याच्यामध्ये मी अजून दोन ग्लास पाणी घातलं. तर तुम्ही बघू शकता तिथे हा मठ्ठा तयार झालेला आहे. यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. तर अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होतो हा मठ्ठा किंवा मसाला ताक. खूप छान लागतं हे चवीला मसाला ताक. तुम्ही दररोजसुद्धा जेवणाबरोबर बनवू शकतात. अगदी सोपी रेसिपी आहे ही. आता इथे कोबीचे भजे बनवायचे, तर त्यासाठी इथे एक कप कोबी अशा प्रकारे लांबसर कापून घेतलेली आहे. बारीक आणि लांब लांब कापायची आहे. त्यामध्ये पाव कप गाजर खिसून घालायचं एकदम बारीक. तसंच एक छोटा बारीक चिरलेला कांदा घातला आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता यामध्ये मी दोन टेबलस्पून हा अशा प्रकारे मंचुरियनचं प्रीमिक्स मी यामध्ये घातलेला आहे. जर तुम्हालासुद्धा मंचुरियनचं प्रीमिक्सची रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मी ते प्रीमिक्स कसं बनवायचं ते मी तुम्हाला सांगेल. तर आता हे प्रीमिक्स मी बनवून ठेवलेलं होतं, तर हे मी मंचुरियनचं प्रीमिक्स यामध्ये घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं आहे. अगदी यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. हे प्रीमिक्स घातल्यावर यामध्ये मीठ, लाल तिखट काही घालायची गरज नाही, कारण ते सगळं मी प्रीमिक्समध्ये घालून ठेवलेलं आहे. तर आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे.
कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालायची ते गरजच नाही आहे. तर ही हे कोबीचे भजेसुद्धा अगदी पाच मिनिटांमध्येच तयार होतात. नुसतं कापून त्यामध्ये प्रेमिक्स झाला, तळा, लगेच आपल्या इथे भजे तयार होणार आहेत. तर आता इथे मी हे मिक्स करून ठेवलेलं आहे. नंतर आता इथे मी आता इथे गुळाचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे एक छोटीशी वाटी घेतली आहे, त्याच वाटीने मी तेवढा एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अगदी चार वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. तर एक लक्षात ठेवा, गुळाचा शिरा बनवण्यासाठी तुम्ही जेवढा कप गूळ घेणार आहे त्याच्या चौपट पाणी घालायचं आहे आणि हा आता गूळ चांगला विथ मिक्स करून घ्यायचा आहे, उकडून घ्यायचं हे पाणी. आता इथे एकीकडे मी उकळायला ठेवलं आहे, तोपर्यंत आता इथे एका कढईमध्ये दोन टेबलस्पून तूप घालायचे आहे. तर इथे दोन टेबलस्पून तूप घातले, त्यामध्ये काजू आणि बदामचे काप घातलेले आहे. आता हे काजू बदामचे काप तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. तर इथे मी दोन टेबलस्पून काजू बदामचे काप घातले आहे. हे तळून घ्यायचे आहे मस्तपैकी. तर तुम्ही बघू शकतात मस्त कलरसुद्धा आलेला आहे आणि मी हे काढून घेते एका ताटामध्ये. आता यामध्ये ज्या कपने म्हणजे ज्या वाटीने गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने तेवढाच रवा घ्यायचा आहे आणि हा रवा ह्या तुपामध्ये घालायचा आहे. हा रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, तुम्ही जाड रव्याचा सुद्धा शिरा बनवू शकतात. तर इथे मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता यामध्ये जे गुळाचं पाणी बनवलेलं आहे ते गुळाचं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे. हा शिरा म्हणजे हा रवा चांगला शिजला गेला पाहिजे. तशा प्रकारे मी यामध्ये घातलं. आता हे चांगलं मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे, जेणेकरून हा रवा चांगला शिजला जाईल. तर तुम्ही बघू शकता हळूहळू घट्ट व्हायला लागलेला आहे. आता तेव्हाच यामध्ये जे काजू बदामचे काप होते ते घालायचे आणि अगदी पाव टीस्पून मी यामध्ये वेलची पावडर घातलेली आहे. आता हे सगळं चांगलं मिक्स करत राहायचं आहे, हलवत राहायचं आहे मध्ये मध्ये. तर तुम्ही बघू शकता तिथे मस्तपैकी हा गुळाचा शिरा ना तयार झालेला आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागतो हा गुळाचा शिरा खायला. चला तर मग आपला आता भजे बनवायचे राहिलेले आहे. तर त्यासाठी मी इथे एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. जे कोबीचे भज्याचं मिश्रण मी बनवलं होतं ते कोबीचे भजे असे तेलात सोडायचे आहे. जसे आपण कोबीचे मंचुरियन बनवतो ना तसेच सेम लागते चवीला. तर यामध्ये मी तेलामध्ये असे छोटे छोटे हे भजे तळत आहे. तर त्यासाठी इथे गॅसची फ्लेम मीडियम ठेवा.
आणि थोडा वेळ लागतो, पाच ते सात मिनटं लागतात, तर पण मस्तपैकी कुरकुरीत होतात हे भजे. तुम्ही हे भजेसुद्धा नक्की करून बघा, खूप चवीला एकदम छान लागतात. तर आता इथे थाळी वाढायला घेऊया. तर सर्वात आधी इथे मी थाळीमध्ये म्हणजे एका ताटामध्ये शिरा घालणार आहे. तर इथे मी शिरा ठेवला. नंतर इथे मी भात वाढणार आहे. भातावर मस्तपैकी हे फोडणीचं वरण वाढायचं आहे. तसंच आता इथे फोडणीचं वरण ठेवलं आहे एका वाटीमध्ये. मस्तपैकी इथे शेवग्याच्या शेंगांची मसाल्याची भाजी आहे, मसाला ताक आहे, पोळी आहे, कुरकुरीत असे कोबीचे भजे आहेत. तसंच सॅलड म्हणून असं गाजरच्या स्लाईस, टोमॅटोच्या स्लाईस इथे आहे. तर मस्तपैकी ही थाळी नैवेद्याची तयार झालेली आहे. तुम्ही ह्या गणपतीला नक्की करून बघा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.